मुळातच आपण एकंदरीत जर पाहिलं तर ही लढा ही लढाई आम्ही मागच्या दोन वर्षापासून लढत आहोत. कायदा काय सांगतो की दोन हजार तेरा पासून हा कायदा लागू झालेला आहे. ज्या भूखंडाचे क्षेत्रफळ हे चार हजार चौरस मीटर आहे किंवा त्यापेक्षा अधिक आहे, अशा भूखंडावर विकास करताना कोणत्याही विकासकाला वीस टक्के हे ईडब्ल्यू एस कंपल्सरी बांधून म्हाडाकडे हस्तांतरित करायचं आहे आणि हस्तांतरित केल्यात MHADA तर म्हाडाकडून त्यांची लॉटरी केली जाते. परंतु दोन हजार तेरा पासून तुम्ही दोन हजार बावीस पर्यंत जर पाहिलं तर आतापर्यंत बेलापूर विधानसभेत फक्त पंचवीस घरं वाट वाटप करण्यात आलेली आहेत आणि ऐरोली विधानसभेमध्ये फक्त एकशे एकशे पंचेचाळीस घरं वाटप करण्यात आलेली आहेत. पण ही जी घरं वाटप केली याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची लॉटरी काढल्याची आपण ऐकली आहे का? मग आत्ताच दोन हजार चोवीस मध्ये म्हाडाकडून लॉटरी काढण्यात आली. मागच्या एका वर्षात तुम्ही जर अंदाज घेतला तर पाचशे घरांची लॉटरी निघालेली आहे. म्हणजे जी घरं बाहेर बाजारभावात दीड करोडमध्ये भेटतात ही सर्वसामान्यांना जवळपास तीस ते पस्तीस लाखामध्ये उपलब्ध झालेली आहेत. आणि मला वाटतं आजच ह्या म्हाडाच्या लॉटरीची सोडत झालेली आहे. मी सर्व लॉटरी विजेत्यांचे ज्यांना घर लागलेलं आहे त्यांचे अभिनंदन करतो. मुळात कसं आहे की आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण पाहिलं तर नवी मुंबई महानगरपालिका ही नियोजन प्राधिकरण आहे आणि भूखंडाची विक्री करणारी प्राधिकरण ही सिडको आहे. तर मुळातच दोन वर्षापूर्वी आम्हाला हा विषय समजला होता आणि त्याच्यानंतर आम्ही याचा पाठपुरावा सुरू केला. परंतु नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आम्हाला उडवाउडव किंवा मग टाळाटाळ करण्यात आली. मग आम्ही हा प्रश्न आपले नगर विकास विभागाचे प्रधान सचिव यांच्याकडे याची तक्रार करण्यात आली. आमचे आमदार, प्रहारचे आमदार सन्माननीय बच्चू कडू यांच्या उपस्थितीत एक बैठकही मंत्रालयात झाली होती. त्यात असीम गुप्ता जे प्रधान सचिव आहेत त्यांनी पूर्णपणे स्पष्टपणे निर्देश दिले होते की आपल्याला घर द्यावीच लागतील. परंतु हे निर्देश फक्त तोंडीच राहिले. असीम गुप्ता फक्त एवढंच म्हणतायत की हा विषय आम्ही पेपरवर घेऊ शकत नाही, आमच्याकडून डिपार्टमेंटकडून चूक झालेली आहे. त्याच्यानंतर मागच्या आपण हिवाळी अधिवेशनात हा विषय सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील यांच्या माध्यमातून लक्षवेधी उपस्थित केली होती आपण आणि त्या लक्षवेधीवर महाराष्ट्राचे आपले विधान परिषदेचे जे सभापती आहेत त्यांनी त्याच्यावर एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीतही नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त, सिडकोचे एम डी विजय सिंगल साहेब आणि नगर विकास विभागाचे प्रधान सचिव असीम गुप्ता उपस्थित होते. त्या बैठकीतही असीम गुप्ता यांनी आमच्याकडून चूक झाल्याची कबुली केलेली आहे, परंतु ही घरं कशी देणार याच्याबद्दल ते कुठल्याही प्रकारचा शब्द काढत नाहीत. कदाचित ते त्यांचं प्रमोशन असेल असं मला शंका आहे आणि त्या प्रमोशन त्यांना घालवायचं नसेल म्हणून ते आपल्या कार्यकाळात कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही असं त्यांना दाखवायचं असेल. आमचा आमची मागणी एकच आहे की ही जी घरं आहेत, जवळपास सातशे एक्क्याण्णव घरं आहेत, ही घरं सर्वसामान्य जनतेला मिळालीच पाहिजेत. आमची पुढची लढाई ही मला वाटतं त्या बैठकीनंतर एक समिती स्थापन करण्यात आली आहे आणि त्या समितीचे अध्यक्षच परत पुन्हा एकदा आमची तक्रार ज्यांच्या विरोधात आहेत, प्रधान सचिव असीम गुप्ता यांनाच त्याचा अध्यक्ष केलेला आहे. तर ज्यांच्या काळात ज्यांच्याकडून हा भ्रष्टाचार झालेला आहे तेच कसे याचा निकाल देऊ शकतात? तर मुळात ह्या समितीवरच आमचे आक्षेप आहे आणि पुढील लढाई आम्ही आता कोर्टात जाणार आहोत.